सरकारची आहे, जो हकदार आहे, अशा प्रकारचे निर्देश आपण त्यांना दिलेले आहे. समितीची व्याप्ती जी आहे ती आपण मराठवाड्याबरोबर इतरही जिल्ह्यामध्ये वाढवली होती. पुराव्यांच्या तपासण्या सुरू झाल्या. काही पुरावे अध्यक्ष महोदय मोडी लिपी, उर्दूमध्ये, काही फारसी लिपीमध्ये अशा प्रकारचे पुरावे सापडले. काही जीर्ण झालेले पुरावे सापडले. त्यानंतर त्याचं भाषांतर देखील करण्याची सुरुवात झाली. या सगळ्या कालावधीमध्ये मी स्वतः आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देखील वारंवार विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याशी सातत्याने संपर्कात होते. त्यांना सूचना आम्ही दिल्या होत्या आणि त्यामुळे समितीच्या समन्वयासाठी राज्यभरामध्ये अठराशे अठ्ठावन्न कक्ष देखील स्थापन केले होते. आणि न्यायमूर्ती शिंदे समितीचा पहिला अहवाल अध्यक्ष महोदय एकतीस ऑक्टोबरला राज्य मंत्रिमंडळाने स्वीकारला. दुसरा अहवाल समितीने काल आम्हाला सादर केलेला आहे. हा जवळपास चारशे सात पानांचा अहवाल आहे. हा अहवाल विधी व न्याय विभागाला छाननी आणि विश्लेषणासाठी त्याचं स्क्रुटिनी करायला, अनालिसिस करायला पाठवत आहोत आणि त्यानंतर त्यांच्या अभिप्रायानंतर मंत्रिमंडळासमोर तो ठेवण्यात येईल. आणि निज त्यामुळे मराठवाड्यातील निजामकालीन नोंदी ज्या आहेत या काही सध्याच्या तेलंगणा सरकारकडे डिजिटल स्वरूपात देखील उपलब्ध आहेत, त्या देखील तपासल्या जातील. आता इथं विरोधी पक्षनेते आहेत, अशोकराव आहेत, बाळासाहेब आहेत, आता विजयराव आहेत, आता तिकडे आपलं सरकार आहे, आपल्याला त्यांची मदत होईल आणि जे काही काही गोष्टी आपल्याला आहेत त्या त्याला देखील सहकार्य मिळेल. आपण देखील तेलंगणा सरकारला पत्र लिहिलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, न्यायमूर्ती शिंदे यांच्या अहवालातील शिफारसीनुसार या ठिकाणी ज्यांच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्याप्रमाणे प्रमाणपत्र वेबसाईटवर अपलोड केली जात आहेत. म्हणजे अतिशय ट्रान्सपरंट आपण ती सिस्टीम ठेवलेली आहे, कुणालाही बघता येईल. त्याच्यामध्ये असंही कुणाला वाटलं बाबा यांनी जातीचा दाखला खोटा केला आहे, त्याच्यावर तक्रार करण्याचे देखील अधिकार त्या कायद्यामध्ये आहेत. आणि त्यामुळे न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीने मराठवाड्यात आणि इतरही जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे बऱ्यापैकी नोंदी देखील सापडत आहेत. ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांचा हक्क जो आहे कुठेही डावलला जाणार नाही, पण खोटं प्रमाणपत्र कुणालाही घेण्याचा अधिकार नाही, तो दिला जाणार नाही. जर पात्र व्यक्तींवर कुणी अन्याय करत असेल तर देखील अध्यक्ष महोदय संबंधित अधिकाऱ्यांवर, संबंधितांवर कारवाई देखील केली जाईल. तसेच हे दाखले देण्याच्या प्रक्रियेत जर कुठं गैरव्यवहार जर आपल्याला पाहायला मिळाला. पात्र नसतानाही दाखले देण्याचे प्रकार कुठे निदर्शनास आले तर त्यांच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल. कारण जी आर आपला आहे जुना, परंतु काही भागामध्ये ते मिळत होते दाखले, परंतु काही भागामध्ये ते दाखले मिळत नव्हते. त्यासाठी लोकांना चकरा मारायला लागत होतं, वन वन भटकावं लागत होतं आणि म्हणून शासनाने पुढाकार घेऊन या ठिकाणी हे समिती नेमली आणि त्यामध्ये काही बऱ्याच लोकांना यामध्ये त्याचा लाभ झालेला आहे. सर्व समाज घटकांसाठी असलेल्या संस्थांच्या कार्यक्रम आणि योजनामध्ये समानता असली पाहिजे अशी अनेक सदस्यांची भावना होती आणि म्हणून सर्व सर्वांना समान न्याय मिळेल या दृष्टीने अध्यक्ष महोदय BARTI, Sarathi, Mahajyoti, T R T I, Amrut या संस्थांच्या कार्यक्रम योजनांमध्ये एक समानता आणण्याचा निर्णय देखील आमच्या सरकारने घेतलेला आहे. आणि अपर हा अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील समिती याबाबत नियोजन करते आहे. प्रत्येक संस्था त्यांचा वार्षिक कृती आराखडा तयार करून तो समितीसमोर मान्यतेसाठी ठेवेल. या संस्था विविध घटकांसाठी सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत. त्याचप्रमाणे फेलोशिप, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा तयारी, पोलीस आणि सैन्य भरती प्रशिक्षण, कौशल्य विकास, संशोधन आणि प्रशिक्षण, वसतिगृह वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारा निर्वाह भत्ता, स्वा स्वाधार, स्वयं आधार अशा वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. फेल पीएचडी फेलोशिप योजनेत बार्टी, सारथी आणि महाज्योतीमध्ये प्रत्येकी दोनशे विद्यार्थी तर टी आर टी आयमध्ये शंभर विद्यार्थ्यांचा सम समावेश करण्यात आला आहे. सारथी वाढवायचे ना, सारथीसाठी तीनशे कोटी रुपये तर बार्टीसाठी तीनशे कोटी रुपये, महाज्योतीसाठी पाचशे तेहतीस कोटी रुपये निधी आतापर्यंत दिला आहे. U P S C, M P S C स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण, परदेश शिष्यवृत्ती, स्वाधार, स्वयं निर्वाह भत्ता या सर्व योजनांचा लाभ अध्यक्ष महोदय समान न्याय यांना मिळेल आणि असा सरकारने निर्णय घेतलेला आहे. हे कोणामध्ये काही भेदभाव करण्याचं काम सरकार करत नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं हे शासनाचं कर्तव्य आहे, सर्वात सर्वोच्च उद्दिष्ट आहे. पण त्याशिवाय या समाजातील युवकांना सक्षम करणं, त्यांना मुख्य प्रवाहात आणणं, त्यांना रोजगार, स्वयंरोजगार मिळेल हे पाहणं यासाठी आम्ही तातडीने पावलं उचलली. सारथी संस्थेमार्फत पीएच डीच्या फेलोशिप योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना सत्त्याण्णव कोटी वितरित केले.
सारथीकडून प्रशिक्षण घेतलेल्या शेकडो विद्यार्थ्यांची राज्य आणि केंद्रीय सेवामध्ये निवड झाली. त्यात यू पी एस सी द्वारे एक्कावन्न विद्यार्थी निवडले गेले, त्यात बारा I S झाले, अठरा I P S झाले, आठ I R S झाले, एक विद्यार्थी भारतीय विदेश सेवेत निवडला, दोन विद्यार्थी इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये आणि दहा विद्यार्थी इतर केंद्रीय सेवेमध्ये निवडले गेले. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राज्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा परीक्षांद्वारे क्लास वन आणि क्लास टू पदांवर गेल्या वर्षी तीनशे चार विद्यार्थ्यांची निवड झाली. सोलापूरच्या मसला खुर्द येथील